छत्रपती शिवाजी महाराज की जय मनोज तरंगे पाटील तू मागे बळ आम्ही तुम्हारे साथ है मनोज तरंगे पाटील तू मागे बळ आम्ही तुम्हारे साथ है एक मराठा मराठा एक मराठा लाख मराठा अरे तुमचे आमचे नाते काय जय जिजाऊ केसरी शिवराय तुमचे आमचे नाते काय जय जिजाऊ केसरी

मराठा एक मराठा मराठा एक मराठा मराठा मराठ्यांना दिलावला सरकारचा मराठ्यांना दिलावणार या सरकार मराठा संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी गेल्या सात दिवसापासून बार्शी तालुक्यामध्ये बार्शी तालुक्याचे संघर्ष श्री आनंदजी काशी यांचंही या ठिकाणी आज आमरण उपोषणाचा सातवा दिवस हो आहे मित्रांनो परिस्थिती या ठिकाणी अतिशय नाजूक होत चाललेली आहे आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी आज बार्शी तालुक्यामध्ये समस्त बार्शीकरांच्या वतीने घंटा आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे सरकारनं आता तरी या या ठिकाणी घंट्याचा आवाज ऐकून तुम्ही आता तरी तुम्हाला सद्बुद्धी सुचावी यासाठी हे आंदोलन आहे नसता तुम्हाला आताच आमच्या आगीच्या वक्त्याने सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला घंटा या ठिकाणी मतदान रुपये मिळणार आहे असं या ठिकाणी मी माझ्या भावना व्यक्त करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र